नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. भारत आदिवासी पार्टीच्या माध्यमातून आज जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. आदिवासी बांधवांच्या मूलभूत सुविधा मिळत नाही या संदर्भात आज भारत आदिवासी पार्टीचे सर्व कार्यकर्ते, युवा कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी त्यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले.
आदिवासी एकता जिंदाबाद! आदिवासी एकता जिंदाबाद! आमो अक्का एक साथ! आमो अक्का एक साथ! उलगुलान का नारा है, भारत देश हमारा है! उलगुलान का नारा है, भारत देश हमारा है! अरे जय जोहार का नारा है, भारत देश हमारा है!
एक सामाजिक कार्यकर्ता. आज या ठिकाणी कलेक्टर ऑफिसला आम्ही विश्व आदिवासी अधिकार दिवस या निमित्ताने आम्ही यांना निवेदन देण्यासाठी आलो आहे. तर त्या निवेदनामध्ये असे म्हटले आहे, 5 जानेवारी 2011च्या जजमेंटनुसार आदिवासी 8% आदिवासी हा भारत देशाचा मूळ मालक आहे आणि त्या मूळ मालकाचा जो दर्जा आहे त्या या निवेदनाद्वारे आम्ही कलेक्टर साहेबांना सांगण्यासाठी इथं आलो आहे. तो मूळ मालकाचा दर्जा आहे तो आदिवासींना मिळाला पाहिजे आणि ज्या काही संविधानातील आर्टिकल, जे काही कायदे आहेत ते त्यानुसार, त्या कायद्यानुसार त्यांना मालकीत्व प्राप्त झाले पाहिजे, यासाठी आम्ही निवेदन देण्यासाठी इथं आलो.
विश्व आदिवासी अधिकार दिवसानिमित्त आम्ही कलेक्टर महोदय साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो आहे, सर्व आदिवासी समाजामार्फत व भील प्रदेश मोर्चामार्फत. तरी आम्ही कलेक्टर महोदय साहेबांच्या माध्यमातून पंतप्रधान आणि राष्ट्रपती आणि राज्यपाल महोदय यांना निवेदन त्यांच्यामार्फत देण्याकरता आलो आहे. तरी त्या निवेदनामध्ये आम्ही आमची मागणी की आदिवासी समाज हा या देशाचा मूळ मालक आहे आणि आदिवासी समाजाला त्याची जल, जंगल, जमीन ही त्याचा संपूर्ण अधिकार त्याच्यावर आहे. म्हणून त्यांचं आरोग्य, शिक्षण याचं देखील संविधानाचे जे काही अनुसूची लागू आहे ती देखील आतापर्यंत राज्यामध्ये कुठलाही सरकार आदिवासींचा जो अधिकार आहे आत्तापर्यंत सुद्धा देखील धुळे जिल्हा देखील आदिवासी क्षेत्र आहे, ते या क्षेत्रामध्ये देखील पाचवी अनुसूची लागू नाही. नंदुरबार जिल्हा देखील पाचवी अनुसूचीमध्ये येतो, तिथे देखील पाचवी अनुसूची लागू नाही. तर आदिवासी समाजाला त्यांचा अधिकारपासून शासन हा असतो, म्हणून ते देखील शासनाने दखल घेतली पाहिजे अशी आमची मागणी.
आदिवासी बांधवांचे मूलभूत हक्क मिळत नसल्यामुळे आज आदिवासी समाजाच्या वतीने व भारत आदिवासी पार्टीच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी आबा आहिरे व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कॅमेरामॅन निलेश डोलेसह जॉनी पवार, D 24 तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.